मध्ये उद्धव साहेबांची प्रचार सभा होती सभेमध्ये आम्हाला जाण्याची संधी मिळाली त्यावेळेस उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सभेमध्ये पनवेल उरण कर्जत हे आपले उमेदवार सर्वांना विजयी करा म्हणून आवाहन केलं आणि तसेच पनवेलमध्ये जो मालमत्ता कराचा विषय आहे तो त्यांनी स्पष्टपणे सांगितलेला आहे की विधी झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी टक्के शास्ती लावलेली आहे ते पूर्णपणे माफ करतील त्याचप्रमाणे दुहेरी लावलेला आहे तो, तो पूर्णपणे रद्द करतील आणि शिडको वसाहतीतील नागरिकांना दुधभाव केल्याने पासष्ट टक्के सवलत मिळाली नाही सवलत ते मिळवून देतील आणि पलावा सिटीमध्ये जी सवलत नागरिकांना मिळालेली आहे ती शुल्क नागरिकांना मिळवून देतील असं त्यांनी स्पष्टपणे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे अर्ध सभेत ते सांगितलेलं आहे आता आपल्याला सर्वांना माहिती आहे कशा प्रकारे इथले शेकापाचे उमेदवार श्री बाळाराम पाटील साहेब लोकांची दिशाभूल करतायत आता झालेली आहे त्यांना आदेश दिलेले आहेत की त्यांनी त्याचे चिन्ह माघारी घ्यावेत त्यांनी माघार घ्यावी असे त्यांना आदेश दिलेले आहेत त्यांनी आतापर्यंत गैरवापर केलेला आहे उद्धव साहेबांच्या मशालीचा गैरवापर केलेला आहे त्याचा फोटोचा गैरवापर केलेला आहे लोकांनी दिशाभूल केलेली आहे त्याच्यामुळे अस्पष्टपणे उद्धव साहेबांनी त्यांच्यावरती खूप मोठी त्यांना आज हे केलेले आहे की तुम्ही स्पष्टपणे तुमचे सजव माघार घ्या आणि जेणेकरून आपला उमेदवार तुम्ही सरकार

खूप लोक मला संधी देऊन त्यांनी माझा खरंच खूप खूप सन्मान केलेला आहे त्यांचे मी मनापासून आभार मानते आणि नक्कीच आमचा जो मुद्दा आहे उद्देश आहे विकास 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 आणि ह्याच मुद्द्यावरती आपण ही निवडणूक लढतोय आणि उमेदवारी मला तर जनतेतून आलेली आहे विविध सामाजिक संस्थांमधून आलेली आहे विविध जाती धर्माच्या लोकांतून आलेली आहे आणि दोन लाख ऐंशी हजार मानवधारक ज्यांच्यावर जिज्यावर लावलेला आहे त्यांना आलेली ही उमेदवारी आहे पण आपल्याला उमेदवारी दिलेली असताना इथे प्रस्थापित नेते असतील पुढारी असतील ह्यांना कुठेतरी त्रास होतोय आपली उमेदवारी पण पचत नाही ते काय आपल्याला उपयोग समजत आलेले आहेत आताही ते आपल्याला उपयोग समजत आहेत तरी पण आम्ही संघर्ष करणार आणि जिंकणार आता मध्येच एक इव्हेंट झाला एक नावडे मध्ये शेकापचे काय कार्यकर्ते होते आणि आमचे काय कार्यकर्ते पत्र गेले होते त्यावेळेस शेकपच्या का कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्याला दमदाटी केली चिशुरी गाय केली हातातली पत्र खेचून घेतली तुम्ही इथे प्रचार करायचा नाही आमचा आमचा इलाका आहे आम्ही लगेच चौदा पोलीस स्टेशन मध्ये त्यांच्या विरोधात कंप्लेंट केली आणि एनसी केलेली आहे अशा प्रकारचे इथे आपण पाहतो गोष्टी घडतायत आणि त्यांना पचत नाही की एक भाई बहिणी महिला उमेदवार तिथे लढते आणि लढते विधानसभेमध्ये जाण्यासाठी एक फार मोठा संख्याबळ निर्माण करावा लागतो संघटनात्मक रणनीती आठवली जाते किती भूतसंख्यापर्यंत पोहोचले ग्रामीण भागातील तुमचा प्रचार काई होता। जाद है। कसा झाला काय प्रतिसाद होता एकनात्मक आपल्याकडे व्यासपीठावर पण संघटनात्मक पक्षांचं काय चित्र आशावाद निर्माण करा ग्रामीण भागामध्ये दोन प्रकार आहेत एक आपल्याला ग्रामपंचायत आहेत जुन्या ग्रामपंचायती आणि काही महानगरपालिकेमध्ये आलेला आहे तर दोन्ही गावांमध्ये झडपी असेल आणि बोतीस गावं असतील तर दोन्ही ठिकाणी खूप छान प्रचंड मिळालेला आहे तिकडे आपले कट्टर शिवसैनिक आहेत पदाधिकारी आहेत त्याचा मोठा आपला आपल्या सोबत सहकार्य आहे त्याचा पूर्ण पाठिंबा आपल्याला आहे त्याच्यामुळे ग्रामीण भागाची चिंता आम्हाला नाहीये भले थोडंफार ग्रामीण भागामध्ये बाळाला पाटील यांना मतदार जाण्याची शक्यता आहे तर आपण संपूर्ण झिरो आहोत असं नक्कीच नाही त्यांचा प्रश्न जो होता त्यातलं उत्तर बाकी आहे त्यांनी जे म्हटलं की शिवसेनेचे पदाधिकारी आज व्यासपीठावर दिसत नाही सन्मान्य जिल्हा प्रमुख स्वतः प्रत्येक रोड रोडवाइ आज बैठका घेत आहेत आणि बोडची जी तयारी चालली आहे त्याचा आढावा त्या त्या शहर प्रमुखांसोबत हे सर्व सन्मान्य रामदास शिवसेना पक्षाचे जे वरिष्ठ निरीक्षक आहेत आणि कोलमचे सुद्धा कॉर्डिनेटर असा संयुक्तपणे हा आढावा संपूर्ण शहराचा चालू आहे आणि आम्ही जबाबदारी वाटून घेतल्यामुळे काही जण ते काम करतात का? आणि आम्ही तुम्हाला संबोधित करतोय ना माझा प्रश्न होता विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपाचे उमेदवार प्रशांत ठाकूर असतील शेतकरी कामगार पक्षाचे बाळाराम पाटील साहेब असतील किंवा शिवसेनेच्या विनाताई करण असतील ह्या सर्वांनी मालमत्ता कराचा मुद्दा हाताळला खर तर पनवेलकरांच्या हा जिवाळ्याचा विषय आहे परंतु तिन्ही उमेदवार म्हणतात की आम्ही शास्त्री माफ करू मालमत्ता कर माफ पण ज्या विनात आहे ती भाजपाच्या नगरसेवका म्हणून दोन हजार सोळा पासून मालमत्ता कर घ्यावा या ठरावाला मंजुरी दिली हे सगळे तिन्ही उमेदवार जनतेची दिशाभूल करताय नेमकं जनतेची दिशाभूल करताय कोण सर्वात प्रथम सांगेल जेव्हा मी बीजेपी मध्ये होते भाजपमध्ये असताना महिला असताना सुद्धा महानगरपालिका व्हावी किंवा नाही व्हावी असा प्रश्न आला होता तेव्हा आम्ही स्वतः विरोध केला होता तेव्हा मी स्वतः महिला अध्यक्ष होते आमदारांची इच्छा होती की महानगरपालिका व्हावी पण जनतेची इच्छा होती की तेव्हा महापालिका मध्ये नको आहे हवी असेल तर आमची वेगळी महापालिका व्हावी खारघर गर कामठा गळंबोली शिरतो असा तिथे वेगळी महापालिका व्हावी तरी पण त्यावेळेस सुद्धा जवळपास दोन हजार फॉर्म भरले होते की आम्हाला समाविष्ट व्हायचं नाही म्हणजे माझा विरोध तेव्हापासून आहे महापालिका फॉर्म झाली सतरा मध्ये आम्ही लुडून आलो आणि निवडून आल्यानंतर दोन हजार वीस मध्ये एकोणीस मध्ये ठराव पास झाला ठराव पास झाल्यानंतर वीस मध्ये बिलं वाटण्यात आलेली जेव्हा बिलं सगळ्या लोकांपर्यंत पोहोचली तेव्हा मात्र लोकांना लोक जागृत झाले की कुठली बिल आहेत आणि ही बिलं मुद्दाम दोन हजार वीस मध्ये दिली तर एकोणीस मध्ये आमदार साहेबांचे इलेक्शन होते इलेक्शन मध्ये काय प्रॉब्लेम नको व्हायला त्याच्यामुळे ही बिल दोन हजार वीस मध्ये दिली गेली आणि बिल जसे सादर पडता आम्ही आता अभ्यास केला वाचन केलं की के कशा प्रकारे प्रशासनाने अभ्यास करून कशा प्रकार बिल लावली आहेत आणि आम्हाला समजताच आम्ही आमचे लॉयर आहेत त्यांना भेट दिली समजून घेतलं की महाराष्ट्र म्युन्सिपल कॉर्पोरेशन ऍक्ट चे काय नियम आहेत काय कायदे आहेत त्याप्रमाणे अभ्यास करून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो आणि सांगितलं हे बिल चुकीचे आहे बेकायदेशीर आहे अवाजवी आहे आणि दुहेरी आहे आणि ह्याला आम्ही तेव्हा विरोध केलाच होता सुरुवातीला तुम्ही म्हणता जी माझी उपस्थिती होती ती आय जनरल बॉडी मीटिंग मध्ये मी उपस्थित आहे की माझी उपस्थिती होती तिकडे माझी सही होती तेव्हा मी होतेच उपस्थित होते त्यावेळेस मी पण त्याच लावावा या मुद्द्या बोलत नाही मी शब्द बोललेले नव्हते राष्ट्रवादीचे परमेश्वर जिल्हा प्रमुख काँग्रेस पक्षाचे सुदाम सुदाम पाटील यांच्या दृष्टिकोनातून तुमचा असलेला जो तुं, प्रचार आहे महाविकास आघाडीची जी रणनीती आहे जी ध्येय धोरण आहे त्या पद्धतीने तुमची कशी तुम्ही कुठल्या पद्धतीने मांडाल की काँग्रेस आणि खरंच राष्ट्रवादी तुमच्या सोबत आहेत आणि त्यांचं काय धोरण तुमच्याशी डिस्कस झालेलं आहे आणि कसं तुम्ही आव्हान करायला पाठिंबा दिलेला आहे सोबत आमच्या सर्व आग्रवाल समाज पण आहे त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे जैन समाज पण आहे त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे सिख समाज आहे

उमेदवारी दिलेली आहे कशा प्रकारे आपण विजय मिळू समाजावर त्या पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टीने कशा प्रकारचे प्रमुख तुमचे विजय आहे खर तर आपल्याला उमेदवारी खूप लवकर मिळालेली आहे हे मी नक्कीच माझं सौभाग्य समजते तर पक्षातील मला सामान्य झाले होते आणि मला उमेदवारी मिळाली पण कधीच मी प्रयत्न केले नव्हते तर ही उमेदवारी मला समोर आलेली आहे त्याच्यामुळे मी पक्षांचे आणि उद्धव साहेबांचे मनापासून आभार मानते त्यांनी मजेत देऊन इथे महिने महिला शेतकऱ्यांना त्यांनी सन्मान केलेला आहे आणि आपला जो उद्देश आहे आपला जो विजन आहे त्यातच मंगेशजींनी वाचून दाखवलेला आहे आमचा पहिला प्रश्न जो आहे मालमत्ता करायचा दुसरा पाणी प्रश्न आरोग्य व्यवस्था प्रदूषण त्याचप्रमाणे शिक्षा व्यवस्था तर ह्या सर्व गोष्टी आपण घेऊन इथे आलेलो आहोत आणि आपल्याकडे क्लिअर पिक्चर आहे की आम्ही कसं काम करणार आहोत रस्ते बनवताना आम्ही कशा प्रकारे कुठल्या पद्धतीने आम्ही रस्ते बनवणार आहोत प्राधान्यक्रम काय असेल आम्ही सर्वांचा अभ्यास करून उतरलेलो आहोत आमचा फक्त उद्देश एकच आहे विकास विकास आणि विकास ग्रामीण तारखेला नक्कीच भेटेल शंभर टक्के भेटेल ग्रामीण भागामध्ये नैनाचा विरोध असलेला फार मोठा मतदारसंख्या बळ आहे तुम्ही जेव्हा प्रचार करत असताना नैनाबाबत काय घोषणा तुम्ही दिल्या आणि आपण महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून अनेक जाहीर योजना आपण सांगितल्या आहेत त्या आपण व्यासपीठाच्या माध्यमातून सांगाल नैना प्रकल्पग्रस्त जे आहे त्यांच्या जागा होत्या त्यांना आश्वासन दिले होते की तुम्हाला जागा दिल्यानंतर नाहीये कुठे सोय दिले त्यांना दिले दिलेली नाहीये हे प्रश्न आम्ही मार्गी लावू त्याचप्रमाणे घरचे पोटी जी घरं आहेत ते अजूनपर्यंत आमदार भेषांत ठाकूर स्वतः ते आगरी असताना सुद्धा आगरी गोळी बांधवांची त्यांना समस्या कळलेली नाहीये आणि ते घरं त्यांनी नियमित केलेले नाहीये तरी घरी आम्ही नेहमीच करण्याचा प्रयत्न करू त्या त्यांनी जे लोकांचं सुरू ठेवलेलं आहे टर्म्स अँड कंडिशन लावून पोस्ट रेग्युलेशन लावून ते आपण संपूर्णपणे कमी करून सुटो काढून इराद पत्र काढून घेऊ आणि हे सर्व गोष्टी मार्गी लावू काही महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून शिवसेनेला शिवसेनेने तुम्हाला उमेदवारी दिली परंतु बाळाराम पाटलाळे आणि तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला जनतेमध्ये मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला मग हा संभ्रम दूर करण्यासाठी उद्धव साहेबांनी पनवेलमध्ये एकाने सभा का नाही पनवेलमध्ये सभा हे तर आयोजन होतं पण आम्ही पंधरा दिवस असल्या कारणाने आम्हाला उद्धव शेवटी मिळालेली आहे खूप कमी वेळ होता आमच्याकडे त्या कमी वेळेमध्ये प्रचार करणार सभा घेणार ह्या कारणाने सभा सुद्धा का टाळण्यात आलेली होती तरी पण नितीन मानपुडे साहेब येऊन गेले त्यांनी सभाही घेतली आहे आणि हा प्रश्न बारा पाटी तुम्हाला सर्वांनाच माहिती कशा प्रकारे महाविकास आघाडी मध्ये असतानाच उरण अलिबाग चांदोला दोन्ही ठिकाणी बंडखोरी केलेली आहे आणि त्याच्यामुळे हा स्टँड उद्धव साहेबांना घ्यावा लागला आणि मला उमेदवारी मिळाली आहे त्याआधी सरांनी जो प्रश्न उपस्थित केला होता की शिवसेनेतर्फे मोठी सभा का झालेली आहे आजच्या कर्जतच्या सभेमध्ये समान्य उद्धव साहेबांनी स्पष्ट उल्लेख केला की लीनाताईंना मानलं पाहिजे की मी शेवटच्या क्षणी उमेदवारी देऊन सुद्धा ज्या पद्धतीने ते प्रचार करतात आणि प्रचारात आघाडी घेतलेली आहे तर आज शिवसेना पक्षाचे जे सर्वोच्च नेते आहेत ते एका जाहीर व्यासपीठावर आपला उल्लेख करतात यावरून सिद्ध होते की आपण त्या पक्षाचे अधिकृत उमेदवार पक्ष आपल्या पाठीशी ठामपणे इथं जे महाविकास आघाडीची समीकरण बिघडली त्यामध्ये ता हो महाविकास आघाडीचे तीन प्रमुख पक्ष राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या सिंबॉलपैकी एक सिंबॉल आपल्याकडे आहे त्यामुळे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आपण जो दावा सांगतोय जनतेसमोर जो जातोय तोच महाविकास आघाडीचा खरा उमेदवार म्हणून जनतेपर्यंत जातोय आपण प्रश्न विचारला की या पक्षांचे नेते हे तुमच्यासोबत नाही पण काही ठिकाणी नेता का नाही त्याची कारण काहींनी आपल्यासमोर सांगितलीच आहे परंतु विचार झाल्याला एक मतदार वर्ग असतो आज पवार साहेबांना मानणारा जो मतदार वर्ग आहे तो ते सिंबॉल बघतो किंवा ते सिंबॉल राज्यात त्याचा विचार करतो आज महाविकास आघाडीचं समीकरण म्हटलं तर मशाल तुतारी आणि पंजाब या तिघांपैकी एक जो असेल त्यालाच महाविकास आघाडीचा मतदार मतदान करणार आहे स्थानिक लेव्हलला काही घडामोडी होऊ देत नेते जरी इकडे तिकडे झाले तरी मतदार हा महाविकास आघाडी सोबत आहे महाविकास आघाडीचं चिन्ह आपल्या सोबत आहे त्यामुळं ताईंचा विजय हा महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून निश्चित आहे शिवसेनेचे नेते संजय राऊत पत्रकार आणि शेकापला होते काय म्हटलं नव्हतं त्यांनी त्यावेळेस ज्या वाटाघाटी चालू होत्या म्हणजे क्वेश्चन मार्क होता ती चार तारखेची तीन वाजेपर्यंतची जी वेळ होती ती चर्चेची वेळ होती आणि चर्चा अगदी जे ठरलं ते कायम झालं म्हणजे संजय राऊत साहेब खोटं कोणी असं त्याचा अर्थ होत नाही ना राऊत साहेबांचा आदेश सर्व मान्य जर ही जागा शेकापला सोडली असती तर ज्यांनी एकवी फॉर्म दिला त्यांनी माघार घ्यायला लागलेच असते पण असा कुठलाही आदेश पक्षातर्फे आपल्याला आलेला ना नाही पक्षाचे नेते आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि आज तर या सर्व गोष्टींना खुस्त उद्धव साहेब जेव्हा स्टेजवर आपल्या मागण्यांचं समर्थन करतात पनवेलकरांचा जो ज्वलंत जो प्रश्न आहे मालमत्ता कर त्या मालमत्ता करावर आश्वस्त करतात म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री मालमत्ता कराच्या मुद्द्यावर जनतेला संबोधित करतात यावर पक्ष प्रमुख आपल्या सोबत आहेत त्यामुळं इथं उमेदवार शेकाप आहे का अजून कोण आहे हा आमच्या दृष्टीने पूर्ण क्रम लागलेला आहे आपण आपली लाईन पुढे घेऊन जातोय महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आपण पूर्ण ताकदीने मतदारांपर्यंत पोहोचलो आहोत विजयाची जी समीकरण आपण सगळ्यांनी सांगितली की शहरी भागातील मतदार आणि त्या मतदारांमध्ये असलेले विविध समाज घटक आज गेली पंधरा वर्ष कॉलनी परिसरामध्ये काम करत असताना या सगळ्या घटकांचा आपल्याशी संपर्क आलेला आहे आमचा आणि एक बॉन्डिंग क्रिएट झालेलं आहे त्या बॉन्डिंगच्या माध्यमातून आपल्यातलाच एक व्यक्ती हा आमदार म्हणून पुढे जातोय ही भावना कुठेतरी मतदारांना भावते आणि त्या भावनेतलाच जो मतदार आहे आपल्या पाठीशी ठामपणे जातात की या स्थानिक उमेदवार नाही त्यामुळे ग्रामीणचा मतदार होणार नाही ही चुकीची भावना आहे आज ग्रामीण ग्रामीणमध्येही शिवसेना पक्षाचे अधिकृत पदाधिकारी आहेत बाळासाहेबांना मानणारे कट्टर शिवसैनिक आहेत जे मशाल या चिन्हाशिवाय इतर कुठलाही विचार करू शकत नाही आणि पक्षाचे कार्यकर्ते सोडले इतर एक न्यूट्रल मतदार असतो जो मुद्द्यांना धरून किंवा समस्यांना बघून मतदान करतो तर आज ग्रामीण भागाचा परिस्थिती फार वाईट आहे अजूनही तिथे रस्ते नाही ट्रेनेजच्या सुविधा नाही आणि गरजेपोटी ग्रहांचा प्रश्न सरकार आली गेलीत तरी सुद्धा सुटलेला नाहीये आज तो ग्रामीण एक म्हणूनही तर या सगळ्या समीकरणांमध्ये मतांचं विभाजन जरी झालं तरी आमच्या समीकरणानुसार आपण ट्रॅकवर असून येत्या तेवीस तारखेला विजय हा आपलाच आहे या भावनेने आम्ही काम करतो